लाख रुपये नावाला ही कुस्ती आहे.
आत्ताची कुस्ती
हो, आत्ता आत्ताही चालू आहे.
संदीप मांडवे वगैरे बोलवले होते त्या कुस्तीसाठी, ती कुठली कुस्ती?
हा संधी तीच आहे.
हा ओके ठीक आहे.
एक जबरदस्त कुस्ती लागते. माऊली कोकाटे कमी काळात maharashtra च्या हृदय शिवसेनावरती आरूढ झालेला आणि maharashtra केसरीचा प्रबळ दावेदार पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातला सराटीचा. त्याच्या घराला कुस्तीची फार मोठी परंपरा आहे. मामासह मोहोळ कुस्ती केंद्राला सराव करतो. बनी कुमार
बिन्ना कुमार हात ऊपर कीजिए. बिन्ना कुमार अगदी सर्वांनी याला नेलकरंजी मध्ये बघितला होता.
सचिन पुजारी यांना यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
असा मांडोती आखाडा हरियाणा, मांडोती आखाडा हरियाणाचा आहे तो.
गंगावी
हरियाणा म्हणजे मिडेल फॅक्टरी आहे, जिथनं मिडेल जन्माला येतात ती मिडेल फॅक्टरी म्हणजे हरियाणा.
बघा युट्यूब चॅनल वाले पुन्हा एकदा विनंती, आपण आकड्याच्या बाहेर न शूट करा. रमेश थोरात सर, संजय चव्हाण यांना विनंती आहे, आकड्याच्या खालनं शूट करा. तुम्हाला जे काही कुस्ती शूट करायच्या त्या आकड्याच्या खालून.
संजय चव्हाण एक या नावाला खरोखर वलय आहे. संजय चव्हाण या नावाला आज कुस्ती युट्यूबवर आली, पण पूर्वी आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रबद्ध
किरण भगत चला या, संदीप पलवान आलेला.
कराड के कराड तालुका कुस्ती संघटनेचे अध्यक्ष
करणारे संजय चव्हाण
किरण भगत
पैलवान तानाजी चौरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
या आकड्यावरती आता. किरण भगत आपण आकड्यावरती या. या वेळ होतोय. किरण भगत पलवान चला आकड्यावरती या. दहा वाजलेले आहेत गडळामध्ये. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना आहे. दोन्हीही पोरं तुल्यबळ आहेत. हरियाणामध्ये या बन्नी कुमारचं भरपूर नाव आहे.
आणि maharashtra तही झालेला आहे. पवार सर नांगलं नाव, त्याची कुस्ती दादा शेळकेवर झालेली आहे, बऱ्याच पैलवानावर झालेली आहे त्याची कुस्ती. असा वैभव मोरेनी हा अस्सल हिरा हेरला.
आला सह्याद्रीचा पहाडी पट्टा आणि ढाण्या वाघ मैदानात उपस्थित राहतोय. मान देशाचा आशेचा किरण, किरण भगतची उपस्थिती मैदानात लागते आहे.
आला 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 मुलुक मैदान तोप आला सातारा जिल्ह्याचा अशेचा किरण आणि एकेकाळी हिंदुस्थानचा बेताज बादशाह बिनजोड पलवान, उत्तर भारतात ज्यांनी ख्याती केली असा किरण भगत आणि प्रतिस्पर्धक संदीप.
Welcome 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 किरण भगतची उपस्थिती.
ऋषी भैया कुठं आहे तो? ऋषी भैया या सगळ्या मैदानची खांद्यावर त्यांच्या समर्थपणे
या कुस्तीला पंच म्हणून मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
नाही म्हणते ना.
maharashtra केसरी बापूसाहेब लोखंडे आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
या कुस्तीला पंच म्हणून भोसले शाळेचे कोच शहाजी नाना पवार पारगावकर
जे
शहाजी नाना पवार पारगावकर आत या, पंच म्हणून आत यायचा आहे.
आणि रामदास बाबर देवापूरकर आपण आकड्यावरती या. दोन पंच राहतील त्या कुस्तीला.
चला,
राजू तात्या गेले. शहाजी नाना आत या. जरा व्यासपीठावरची गर्दी कमी करून घ्या, स्टेजवरची गर्दी कमी करा.
कुस्ती बघण्यासारखे समोर उभा असणारे सगळे जे सन्मानाला आलेत,
एक मिनिट, इथले इथले उभा असणार आहे थोडं. दादा दादा या माग, इथे सोन्यासारखी माणसं बसले, या इकडे थोडं माग घ्या इथले.
कुणीही स्टेजवर येऊ नका कृपया, कुणालाही सोडलं जाणार नाही.
तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, निरोगी व्हावी, यासाठी एकच वादा अभय दादा.
सुरेशभाई रणदिवेंचं मनस्वी मनापासून स्वागत.
त्यांना येणारा हा भविष्यकाल याचं उत्तर देतोय,
शहाजी नाना,
चला बस,
इथं उत्तर देतोय.
शहाजी नाना आकड्यावर.
आता आता कुणालाही सोडायचं नाही. पलीकडचे बाउन्सर मंडळी आणि
ओ माऊली
कब्जा गेला.
अलीकडचे बाउन्सर मंडळी, खासदार साहेबांना कुस्ती बघायची आहे, खासदार साहेबांनाही समोरची कुस्ती बघायची आहे.
कोकाड्यानं पकड मजबूत केली.
कृपया
मनोजवम मारुतुल्यवेदम जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठम. खरा ब्रह्मचारी मनाते विचारी, म्हणून तया भेटेला रावणारी. तया सागरा भक्तीने गौरवीला, नमस्कार माझा सदा मारुतीला. असा हनुमान या कुस्तीचा आराध्य दैवत.
नाना नाना या वेळ होतोय. शहाजी नाना
जसे चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद, तसे चार कुस्त्याचे प्रकार, भीमसेन कुस्ती, जरासंध कुस्ती, जांबोती कुस्ती आणि चौथा प्रकार हनुमंती कुस्ती. म्हणून या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान.
कोपराचा
एकविसावं युग आलं, टेक्नॉलॉजीचं युग आलं. अनेक मातीतले खेळ मॅटवरती गेले, मातीतले खेळ मॅटवरती गेले अमोल साठे सर, पण मातीतला खेळ आज एकविसाव्या युगामध्ये दिमाखात अखंडपणे उंच उंच जातोय.
तर खासदार साहेबांना कुस्ती बघायची आहे. जे सन्मानासाठी येणार आहेत, कार्यक्रम झाल्यानंतर खासदार साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करावा, कृपया आपणास ही विनंती आहे.
दादा किरणची कुस्ती जोडण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवर आपल्याला विनंती आहे, प्रमुख पाहुणे आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती आहोत.
हा
आणि बाप रे बाप, टाळ्या करा की जरा. निघून गेला बिन्ना पैलवान.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में चांद होता है. अभय दादा, यूं ही पंख होने से कुछ नहीं, हौसलों से उड़ान होती है. अजून डिक्लेअर व्हायचंय तर एवढा खर्च आहे, झाल्यानंतर कसं होईल बघा. असे लोकनेते, जनमानसाच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारे अभयसिंह जगताप साहेब. हे पहा, उदय जगताप, हृदय जगताप, ऋषी भैया कुठे गेल्यात?
हा पवार सर, पवार सर,
ऋषी भैया,
ऋषीबाई तिथेच आहेत.
हे पहा, एकान टाइम लग्न ठरेल पण कुस्त्या ठरत नाही. कुस्त्या घेतल्या, कुस्त्या जोडणं फार अवघड आहे. कुठला पैलवान एक दिल्लीचा असतोय, एक maharashtra त असतोय, त्याच्या वस्तादाला फोन लावायचा.
ओ
पंचांचा निर्णय.
माऊली कोकाटे.
या ठिकाणी मी पवार सर आपणास विनंती करतो, आपण मान्यवर मंडळींचे मनोगत एक पाच पाच मिनिटं मनोगत करणार आहेत, त्यानंतर किरण भैयाची कुस्ती आपण जोडूयात. बर कुस कुस्तीला.
किरण भगतची कुस्ती लागू दे.